नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी ज्यांना BAMS किंवा BHMSला प्रवेश घ्यायचा आहे, ते आपल्या 85% स्टेट कोट्याची राऊंडची वाट पाहत होते. ऑलरेडी 85% कोट्याच्या राऊंडच्या संदर्भाने त्याचं शेड्यूल पब्लिश झालेलं आहे. 9 तारखेपासून 11 तारखेपर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया होणार आहे. परंतु 85% कोट्याच्या शिवाय 15% प्रायव्हेट BAMS कॉलेजचा जो कोटा असतो, त्या संदर्भाची नोटीस आज CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. आता दोन्हीतला फरक पहिले समजून सांगतो. 85% कोट्यात अर्ज करत असताना त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना कॅटेगरी बेनिफिट मिळतात. अर्थात फक्त राऊंडमधनं ॲडमिशन व्हावं. कॅटेगरी बेनिफिटमुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फीस फारशी लागत नाही आणि मेरिट बेसिसवर ॲडमिशन होतात. दुसऱ्या बाजूला जे 15% प्रायव्हेट BAMS Kota जो असतो, तर त्या प्रायव्हेट BAMS कोट्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट मिळत नसतात, मेरिटवर ॲडमिशन होतात, परंतु त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट कुठल्याही प्रकारचे नसतात. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे 85% कोट्याचं पूर्वी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे जेव्हा MBBS BDSचे फॉर्म भरण्यापूर्वी जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते तुमचं MBBS BDSसाठी होतं आणि त्यासोबत जे इतर हेल्थ सायन्स कोर्सेस आहे, ज्याच्यामध्ये BAMS, BHMS, BUMS आहे, ते पण त्यामध्येच होतं आणि BPTS, BA, BOTS, BASLP हे जे अलाइड कोर्सेस आहे यासाठी सुद्धा तेच रजिस्ट्रेशन होतं. म्हणजे ज्यांनी 1000 रुपये भरून ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा ज्यांना IQ कोटामध्ये ॲडमिशन घ्यायचे, ज्यांचा स्कोअर कमी आहे परंतु मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचे, ज्यांनी 6000 रुपये भरून रजिस्ट्रेशन केलं आहे किंवा ज्यांना आता 6000 5000 रुपये ॲडिशनल भरून IQ कोट्यामध्ये जायचं असेल, तर त्यांची प्रक्रिया 9 तारखेपासून सुरू होणार आहे चॉईस फिलिंगची. आता जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय हे म्हणजे private BAMS colleges, private BHMS colleges त्यांचा 15% कोटा. या कोट्यामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी शासनाची 2000 रुपये फीस आहे, जी की नॉन रिफंडेबल राहील आणि 50,000 रुपये सेक्युरिटी डिपॉझिट भरावं लागतं. हे रिफंडेबल आहे, हे पैसे परत येतील. आता या प्रक्रियेमध्ये जात असताना विद्यार्थ्यांना एकच महत्त्वाचा विषय आहे, फुल फीस भरायची तयारी ठेवणे आणि मार्कसुद्धा रिजनेबल असणे. तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी आजपासून सुरू झालेली आहे. 4 सप्टेंबरपासनं 7 सप्टेंबरपर्यंत रात्री 12पर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ आहे. जे विद्यार्थी या प्रोसेसमध्ये रीतसर रजिस्ट्रेशन करतील, रजिस्ट्रेशन फीस भरतील, सेक्युरिटी डिपॉझिट भरतील, अशा सगळ्या विद्यार्थ्याची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, आवश्यक ते सगळे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर या विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 9 सप्टेंबरला पब्लिश होईल. म्हणजे ज्या दिवशी महाराष्ट्राच्या 85% स्टेट कोट्याच्या BAMS BHMSच्या चॉईस फिलिंगला सुरुवात होईल, त्या दिवशी या 15 टक्क्याच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जे मुलं सामील झाले त्यांचीसुद्धा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल आणि या विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंगची प्रक्रिया 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत असेल. म्हणजे याच्यामध्ये अगदी रजिस्ट्रेशन होईल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल आणि लगेच चॉईस फिलिंग आहे. या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल त्यांना 13 तारखेला त्यांची सिलेक्शन लिस्ट पब्लिश होईल. 14 तारखेपासून 18 तारखेपर्यंत या मुलांना ॲडमिशन घ्यायचं असेल. म्हणजे ज्या दरम्यानच्या काळात महाराष्ट्राच्या 85% कोट्याची सुद्धा ॲडमिशन घेण्याची जी प्रक्रिया आहे ती याच दरम्यान आहे. त्याच दरम्यान या 15% प्रायव्हेट BMS कोट्याचा जो शेड्यूल आहे तोही जवळजवळ सेम मिळता जुळता आहे. प्रवेश प्रक्रियासुद्धा याच दरम्यान होणार आहे. आता जे मुलं ऑल इंडिया कोट्यातनं अर्ज करतील आणि 85% कोट्यातनं सुद्धा अर्ज करतील आणि त्यांना जर दोन्हीकडेही कॉलेजेस मिळाले तर त्यांना तिथं चॉईस आहे कोणतं घ्यायचं, पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही तुम्हाला दोन्हीपैकी कुठलं एकच सीट घेता येईल, एक तर 15%तून घ्या किंवा 85% कोट्यातनं घ्या. जे तुम्ही सीट घ्याल त्यामध्ये मग तुम्हाला पुढे कंटिन्यू जाता येईल. आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे या राऊंडमध्ये जात असताना प्रायव्हेट 85% स्टेट कोटामध्ये जाताना तिथं कॅटेगरी बेनिफिट आहे, इथं नाही, हा एक बेसिक फरक. दुसरं, पूर्वी जे रजिस्ट्रेशन केलं ते 85%ला लागू आहे, यासाठी नव्यानं करावं लागेल. 7 तारखेपर्यंत वेळ आहे आणि याच्यात एकूण 2 राऊंड होतात. हे पहिल्या राऊंडचं शेड्यूल होतं, त्याच्यात 18 तारखेपर्यंत आपल्याला ॲडमिशन घेता येईल. आता जे मुलं पहिल्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकले नाही किंवा रजिस्ट्रेशन केले नाही तर यांच्यासाठी फ्रेश रजिस्ट्रेशन पुन्हा करता येतात. तर ते केव्हा करता येईल, तर त्यासाठीचं शेड्यूलसुद्धा ऑलरेडी आहे. 29 तारखेपासून 1 तारखेपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशन होतील, म्हणजे सेकंड राऊंडसाठी. ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये केले त्यांना परत करायची गरज नाही. 29 तारखेपासून 1 तारखेपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशन होतील. त्यानंतर 29 तारखेपासून 1 तारखेपर्यंतच्या दरम्यानच्या काळातच तुम्हाला रजिस्ट्रेशन फीस भरून, सेक्युरिटी डिपॉझिट भरून पुढची प्रोसेस करता येईल. मेरिट लिस्ट जी आहे ती 2 ऑक्टोबरला पब्लिश होईल. जे विद्यार्थी या प्रक्रियेत गेलेले आहेत त्यांना 2 तारखेपासून 4 तारखेपर्यंत चॉईस फिलिंग करता येईल आणि याचं राऊंड 4 ऑक्टोबरला लागेल आणि ॲडमिशनसाठी 5 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबरपर्यंत वेळ असेल. अशा पद्धतीनं एकूण 2 राऊंड <coughs> हे 15% प्रायव्हेट BMS कोट्याच्या संदर्भाने कंडक्ट केले जातील. आता विद्यार्थी व पालकांची गल्लत कुठं होते ते समजून घ्या. एक असतो 85% स्टेट कोटा, जिथं कॅटेगरी बेनिफिट आहे. दुसरा असतो 15% ऑल इंडिया कोटा, तो कोणता, तर तो असतो AA CCCचा, ज्या ठिकाणी government BDS college, BMS colleges, aided BMS colleges आणि डीम युनिव्हर्सिटी असतात. तो ऑलरेडी पहिला राऊंड झालेला आहे, त्याची सिलेक्शनची लिस्ट उद्या येणार आहे पहिल्या राऊंडची. हे जे मी तुम्हाला आता सांगतोय हे म्हणजे महाराष्ट्रात जे प्रायव्हेट खाजगी कॉलेजेस आहेत BMSचे, त्याचा प्रायव्हेट कोटा. तर या कोट्यामध्ये ज्यांना जायचं असेल तर त्यांना रजिस्ट्रेशनच्या डेट्स आहे ते मी ऑलरेडी सांगितलेलं आहे.
या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेलेले विद्यार्थी जर तुम्ही अलॉटमेंट झाली आणि ॲडमिशन घेतलं नाही, विशेषतः सेकंड राऊंडला, तर तुमचं डिपॉझिट जप्त होतं. त्यामुळं विचारपूर्वक कॉलेजेस टाकूनच चॉईस फिलिंग करणं अपेक्षित आहे आणि ॲडमिशन मिळालं तर ते घ्यावं लागेल. जर अदरवाईज तुम्ही घेतलं नाही तर तुमचे 50,000 रुपये जप्त होऊ शकतात. ही एक अतिशय महत्त्वाची बाब जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यावी लागेल. बाकी भरपूर सारे रूल आहेत. नेमके ॲडमिशन प्रक्रियेत जातानाचे वेगवेगळे विषय जे आहेत याच्यामध्ये दिलेले आहेत, परंतु एवढं डिटेल व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणं पॉसिबल होणार नाही. आवश्यकता पडल्यास या रूलच्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ मी उद्या आपल्या सोयीसाठी टाकू शकतो. तुर्तास 15% BMS BHMS खाजगी कोट्याच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन प्रक्रिया आज 4 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे. अंतिम तारीख 7 सप्टेंबर आहे, अशी सर्व पालकांनी नोंद घ्यावी. Aspire Educare Institute चे जेवढेही रजिस्टर्ड पेरेंट्स आहेत, ज्यांच्या ज्यांच्याशी या 15%तून अर्ज करण्याच्या संदर्भात चर्चा झाली आहे, त्यांना एक विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून उद्यापासून ऑफिसला येऊन आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. ठीक आहे. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.